दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये लोकसभेचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. दररोज नवनवीन उमेदवारांची नावे चर्चेत येत असून अनेक नेते मंडळी नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. अनेकांनी तर उमेदवारी घोषित होण्याआधीच प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे नाशिकमध्ये महायुतीची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. उमेदवार जाहीर नाही तरी देखील नेते मंडळी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असल्याचं दिसून येत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांनी Nashik लोकसभेसाठी दावा केला असून अनेक नेते मंडळींनी उमेदवारी अर्ज घेत निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी आपल्या उमेदवारी अर्जाची खरेदी केली असून स्वामी शांतिगिरी महाराज यांनी देखील उमेदवारी अर्ज खरेदी करत निवडणूक लढण्याचं स्पष्ट केले. तर दुसरीकडे स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. त्यातच अजून आश्चर्य म्हणून भुजबळांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी देखील उमेदवारी अर्ज खरेदी केला आहे. तिकीट मिळाले नाही तरी अनेकांकडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली असून अनेक जण मुंबईला दौरे करतायत. यामुळे महायुतीची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. निवडणुकीची तारीख जवळ येत असून अद्यापही महायुतीकडून उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. तरी देखील इच्छुक नेते मंडळींनी उमेदवारी अर्ज खरेदी केला असल्याने महायुतीकडून जागा नक्की कोणाला मिळणार असा प्रश्न उमेदवारांसह नाशिककरांना पडलाय. Bureau report, Daksh news, Nashik.